लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, संगीतासाठी सिंधू छान तयार झालेली असते आणि जेव्हा राघव आणि सावी तिच्या रूममध्ये येतात तेव्हा ते सिंधूकडे बघतच राहतात. सावी सिंधूचं कौतुक करत म्हणत असते की आई आज तू खरंच खूप सुंदर दिसत आहे. आणि मग ती राघवला विचारते की हो ना बाबा. मात्र राघवचं सावीच्या बोलण्याकडे लक्ष नसतं, तो एकटक सिंधूकडेच बघत असतो आणि त्यामुळे सिंधू लाजून खाली मान घालते. तर इकडे सावी पुन्हा राघवला विचारते की बाबा आई आज खरंच खूप सुंदर दिसत आहे ना? आणि त्यावर राघव म्हणतो हो सावी, तुझी आई आज खरंच खूप सुंदर दिसत आहे. मात्र राघवची ही कॉम्प्लिमेंट ऐकून सिंधू नाराज होते. त्यानंतर राघव सावीला सांगतो की तुला कपाटामधून काहीतरी घ्यायचं होतं ना? त्यावर सावी म्हणते हो. आणि मग ती कपाटाजवळ जाते. तर इकडे राघव सिंधूची माफी मागत म्हणतो की सॉरी, मला माहिती आहे मी तुला जी कॉम्प्लिमेंट दिली ती तुला आवडली नाही. परंतु त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. तर राघव म्हणतो की सिंधू प्लीज आज माझ्या मनात जे काही आहे ते मला बोलू दे, कारण उद्या तुझं लग्न होईल आणि मग कदाचित आपल्याला पुन्हा कधीच भेटता येणार नाही. त्यामुळे आज माझ्या मनात जे काही आहे ते मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. आणि त्यावर सिंधू हो म्हणते. त्यानंतर सावी त्या ठिकाणी येते आणि मग ती राघव सिंधूचा हात पकडूनच त्या दोघांना बाहेर घेऊन जाते. तर दुसरीकडे विशालची आई आणि राजश्री सिंधूबद्दलच बोलत असतात. राजश्री त्यांना सांगत असते की आमची सिंधू जेवढी चांगली माणूस आहे ना त्यापेक्षा जास्त चांगली डॉक्टर आहे. आमच्या विनूचा पाय अनेक वर्ष बरा होत नव्हता, आम्ही अनेक डॉक्टरांना दाखवलं पण काहीच फरक पडला नाही, पण सिंधूने काही महिन्यांच्या उपचारांमध्येच त्याचा पाय पूर्णपणे बरा केला. आणि ते ऐकून विशालची आई खूपच खुश होते. त्यानंतर ती म्हणते की मला जेवढं सिंधूचं कौतुक वाटतं ना तेवढंच तुमचंही कौतुक वाटतं. त्यावर रत्नाकर विचारतो की आमचं कौतुक का वाटतं तुम्हाला? त्यावर विशालची आई म्हणते कारण तुम्ही सिंधूला तुमची सून नाही तर मुलगी मानता, तिच्यासाठी एवढं सगळं करता. आणि त्यावर रत्नाकर राजश्री हसून म्हणतात की सिंधू राघवसोबत लग्न करून या घरात आमची सून म्हणून आली होती खरी, पण काही दिवसातच ती आमची मुलगी बनली. म्हणतात ना की काही नाती रक्ताच्या नात्यापेक्षाही अगदी जवळची असतात. आणि त्यावर विशालची आईसुद्धा हो म्हणते. तर रत्नाकर आणि राजश्री सिंधूचं खूप कौतुक करत असतात आणि ते ऐकून रेश्मा मात्र तोंड पाडून उभी असते. त्यानंतर सावी सिंधू आणि राघवला घेऊन त्या ठिकाणी येते आणि सिंधूला इतकं छान तयार झालेलं बघून सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. दुसरीकडे राणी मात्र सगळ्यांसाठी ज्यूस बनवत असते आणि त्यानंतर ती जेव्हा राघवकडे बघते तेव्हा ती मनाशी म्हणते की आज राघवला जर कंट्रोल करायचं असेल तर मला ही गोष्ट करावीच लागणार. आणि त्यानंतर ती ज्यूसमधील एका ग्लासात झोपेची गोळी मिक्स करते आणि मुद्दाम ते ग्लास राघवला नेऊन देते. त्यानंतर ती राघवला तो ज्यूस प्यायला सांगते. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे पितो मी. आणि त्यानंतर राणी तेथून निघून जाते. राघव मात्र ज्यूस न पिता ते ग्लास बाजूलाच ठेवतो. तर दुसरीकडे आयुष अन्वीला म्हणत असतो की मी तीन प्लॅन बनवले आहेत, तू त्यांपैकी एक चूज कर. त्यामुळे मग अन्वी आयुषचं एक बोट चूज करते. तर आयुष तिला सांगतो माझा पहिला प्लॅन आहे आपण विशालला किडनॅप करायचं, कारण जर नवरदेवच किडनॅप झाला तर मग लग्न कसं होणार ना. मात्र त्याचा हा प्लॅन ऐकून अन्वी त्याच्यावर खूप चिडते. मग आयुष म्हणतो की ठीक आहे, आता तू हे दुसरं बोट चूज कर. आणि मग अन्वी त्याचं दुसरं बोट चूज करते. तर आयुष तिला सांगतो की आता आपण सिंधू मामीला किडनॅप करायचं. आणि ते ऐकून अन्वी त्याच्यावर अजूनच चिडते. ती म्हणते की आयुष हे काय चाललंय तुझं. तर आयुष म्हणतो मग आपल्याकडे तिसरा प्लॅन आहे, आपण मधुराणींना किडनॅप करायचं. आणि ते ऐकून तर अन्वी त्याच्यावर मोठ्याने ओरडते. ती म्हणते की हे काय चाललंय तुझं हॅकर, काहीतरी चांगले प्लॅन बनव, आपल्याला सिम्माला त्या विशालच्या तावडीतून वाचवायचं आहे. आणि त्यावर आयुष म्हणतो की हो मी करतो काहीतरी विचार. त्यानंतर संगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. रेश्मा आणि रिषभ कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असतात. सगळ्यात आधी ते अन्वीला डान्स करण्यासाठी स्टेजवर बोलावतात आणि मग अन्वी सिंधूसाठी छान डान्स करते. सर्वजण तिचं खूप कौतुक करत असतात, सगळेजण खूप आनंदात असतात. त्यानंतर मग आयुषही स्टेजवर येतो, तो सुद्धा अन्वीसोबत छान डान्स करत असतो. आणि मग त्यानंतर रत्नाकर, राजश्री, रेश्मा, रिषभ हे सुद्धा येतात आणि संपूर्ण फॅमिली सिंधूसाठी छान डान्स करते. त्यामुळे सिंधूला खूप छान वाटते, तिचे डोळे नकळतपणे भरून येतात. आणि मग त्यांचा डान्स संपल्यावर रिषभ राणीला डान्ससाठी आमंत्रित करतो. मात्र जेव्हा राणी राघवकडे बघते तेव्हा तो जागाच असतो. त्यामुळे राणी मनाशी म्हणते की हा अजून जागा कसा. आणि मग तिचं लक्ष टेबलवर ठेवलेल्या ग्लासाकडे जातं आणि तिच्या लक्षात येतं की राघव तो ज्यूस पिलेलाच नाहीये. तर इकडे विशालची आई म्हणत असते की आम्हाला मधुराणीचा आणि राघवचा एकत्र डान्स बघायचा आहे. त्यामुळे मग नाईलाजाने राघवसुद्धा डान्स करण्यासाठी जातो आणि मग राघव आणि राणीचा एक रोमॅन्टिक डान्स सुरू होतो. मात्र त्या दोघांना एकत्र बघून सिंधूला वाईट वाटत असते, ती खाली मान घालते. तर इकडे विशाल सिंधूला म्हणतो की आपणही डान्स करूयात आणि मग तो सुद्धा सिंधूला घेऊन स्टेजवर जातो. मात्र त्या दोघांना एकत्र बघून राघवला वाईट वाटते आणि मग त्यानंतर राघवला असा भास होतो की तो राणीसोबत नाही तर सिंधूसोबतच डान्स करत आहे. ते दोघेही खूप छान डान्स करत असतात एकमेकांसोबत, ते खूप आनंदामध्ये असतात. आणि मग त्यानंतर राघव सिंधूला म्हणतो की तू आज खरंच खूप सुंदर दिसत आहे. त्यामुळे सिंधूला अजून खाली मान घालते. त्यानंतर राघव तिला म्हणत असतो की आपल्या आजूबाजूला कितीही माणसं असली ना तरी आपण नेहमी त्याच व्यक्तीला शोधत असतो जिच्यावर आपलं प्रेम आहे आणि मी नेहमी तुला शोधत असतो. तुझ्या बाबतीतही असं होतं का? आणि त्यावर सिंधू म्हणते, हो, माझ्या बाबतीतही अगदी असंच होतं. मी हजारोंच्या गर्दीत असतानाही माझे डोळे फक्त तुम्हाला शोधत असतात. आणि ते ऐकून राघव खूप खुश होतो आणि मग त्यानंतर ते दोघेजण पुन्हा डान्स करायला सुरुवात करतात. आणि मग त्यानंतर डान्स करता करता राघव सिंधूला प्रपोज करतो. मात्र तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपल्यासमोर सिंधू नाही तर राणी आहे. आणि राघवच्या तोंडून I love you ऐकून राणी खूपच खुश होते. तिचा आनंद तर गगनात मावेनासाच होतो. आणि मग त्यानंतर सगळेजण त्या दोघांसाठी टाळ्या वाजवतात. तर राणी म्हणत असते की राघव, आज मी खरंच खूप खुश आहे. आज खूप दिवसांनंतर मला माझा राघव परत मिळालाय. राघवला मात्र काय बोलावं ते सुचत नाही. तो मनाशी म्हणत असतो की सिंधूचं लग्न ठरलं आहे, पण तरीही तिचा विचार माझ्या डोक्यातून जात नाहीये. तर इकडे राणीसुद्धा मनाशी विचार करत असते की यापुढे जर कार्यक्रमात काही गोंधळ होऊ द्यायचा नसेल तर मला राघवला काही करून तो ज्यूस पाजावाच लागेल. पण त्याचवेळी अचानक लाईट जाते, त्यामुळे सर्वजण घाबरतात. मात्र अचानक त्या ठिकाणी काजल येते आणि ती विशाल पुढे जाऊन उभी राहते. तिला बघून विशाल खूप घाबरतो, कारण तो इकडे येताना तिला घरात बंद करून आलेला असतो. तो तिला विचारतो की तू इथे काय करतेय? त्यावर काजल म्हणते की मला तुला भेटायचं होतं, मी तुझ्यासाठी इथे आली आहे. त्यामुळे मग विशाल तिला पटकन तेथून घेऊन जातो. त्यानंतर जेव्हा लाईट येते तेव्हा विशाल तिथे नाहीये हे बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. विशालची आई तर खूप घाबरलेली असते. ती म्हणते की नक्कीच काजल इथे आली असणार आणि ही गोष्ट या लोकांना कळण्याआधी मला काहीतरी करावं लागेल. तर दुसरीकडे आयुषही अन्वीला सांगत असतो की कदाचित त्या विशालची गर्लफ्रेंड आली असावी, त्यामुळे अन्वी सावध होते. तर राणीने ज्या ज्यूसमध्ये झोपेची गोळी मिक्स केलेली असते तो ज्यूस राघव पितो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत की तो ज्यूस पिल्यानंतर राघवला गाढ झोप लागते, मात्र तो सिंधूच्या रूममध्ये झोपलेला असतो आणि जेव्हा सिंधू त्या ठिकाणी जाते तेव्हा तिला धक्का बसतो आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की कोणीतरी तिच्या रूमचा दरवाजा बाहेरून बंद केला आहे, त्यामुळे ती खूप घाबरते आणि मग राघवच्या तोंडावर पाणी मारून त्याला उठवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.